येत्या काही दिवसात सोलापूर जिल्ह्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचे वारे अगदी जोमानं वाहणार आहे. यासाठी सोलापूर जिल्ह्यातून प्रत्येक गटातून अनेक युवक चेहरे या निवडणुकीसाठी उभा राहिलेले आपल्याला दिसणार आहेत. त्यापैकी पंढरपूर तालुक्यातील बहुचर्चित असणारा कासेगाव जिल्हा परिषद गट यावेळी या गटातून महायुतीचे युवा नेते तथा युवकांचे आयकॉन नितीनजी काळे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्या संदर्भात आमच्या चॅनेल त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. नमस्कार.
नमस्कार.
आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
मनापासून आभार आहे.
तर कासेगाव जिल्हा परिषद गटातून तुम्ही निवडणूक लढवणार आहात असं बोललं जातंय, तर तुम्ही निवडणूक का लढवणार आहे, कशासाठी लढवणार आहे, थोडं सांगताल का?
प्रथम माझं नाव नितीन पांडुरंग काळे, तावशी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मी महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट या पक्षामध्ये पश्चिम महाराष्ट्र ग्राहक संरक्षण कक्ष संपर्क प्रमुख म्हणून सध्या माझ्याकडे जबाबदारी आहे. मी सोलापूर जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षांपासून पूर्ण वेळ एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून कार्य करत आहेत. त्याच सामाजिक कार्याची माझ्या दखल घेऊन मला भारतीय जनता पार्टीनं युवा प्रदेशाचे सचिव म्हणून युवा मोर्चाची जबाबदारी दिली. ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष भटके विमुक्त आघाडी म्हणून जबाबदारी दिली. त्यानंतर मी विधानसभेच्या वेळी शिवसेना या पक्षामध्ये आता सध्या प्रवेश केलेला आहे आणि मी पूर्ण वेळ पक्षाचं महायुतीचं काम करत आहे. सध्याच्या स्थितीला जिल्हा परिषद निवडणुका आणि पंचायत समिती निवडणुका लागलेल्या आहेत, महानगरपालिका. माझा कासेगाव गट जो आहे त्या गटामध्ये ओबीसी आरक्षण पडलेलं आहे आणि माझी मनापासून इच्छा आहे की त्या गटातून मी निवडणूक म्हणजे माझी तरी इच्छा आहेच, पण माझ्याबरोबर अनेक माझ्या समर्थकांची, युवकांची, ज्येष्ठ ज्येष्ठ मार्गदर्शकांची सर्वांचीच मनापासून इच्छा आहे की नितीन काळेंनी या वर्षीची जिल्हा परिषद निवडणूक लढवावी आणि मलाही वाटतंय की आपण ही निवडणुकीत यावेळेस उतरावं, कारण मला तिथल्या गटाचे अनेक प्रश्न सोडवायचे आहेत. तिथे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. प्रस्थापित लोकांनी तिथले प्रश्न, म्हणजे प्रस्थापित मी यासाठी म्हणतोय की त्यांनी तिथल्या कुठल्याही प्रश्नाला कधी हात घातला नाही, सर्वसामान्यांच्या हाकेला कधी धावून गेलेले नाहीत. तिथे रस्त्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, माझ्या गोरगरीब शेतकरी बांधवांचे, सामान्य जनतेचे प्रश्न असतील, त्यांनी प्रामुख्याने सोडवलेले नाहीत, याची माझ्या मनामध्ये खंत आहे. आणि मी गेल्या अनेक वर्षापासून कासेगाव असेल, एकलासपूर असेल, सरकोली असेल, अनवली असेल, तरडगाव असेल, अन्य काही गावं असतील, या सर्व गावांमध्ये मी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. मी सोलापूर जिल्ह्यामध्ये धनगर समाज घरकुल बांधवांसाठी माझ्या 1800 घरकुल देखील मंजूर केलेले आहेत आणि सामाजिक कार्यामध्ये नेहमीच मी सक्रिय काम करणारे एक कार्यकर्ता आहे. आणि मला विश्वास आहे माझ्या जनतेबरोबरच माझ्या जे जनतेने माझ्याबद्दल स्वप्न पाहिलेले आहेत आणि मी माझ्या जे जनतेबद्दल स्वप्न पाहिलेले आहेत ती माझा पक्ष पूर्ण करेल आणि माझे पक्ष मला कासेगाव गटातून निवडणूक लढवण्यासाठी ताकद देईल, बळ देईल. राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मला लढण्यासाठी ताकद देतील अशी मी आशा बाळगतोय.
समजा तुम्ही निवडणुकीसाठी उभा राहिला तर तुमचं त्या मतदारसंघासाठी काय व्हिजन असणार आहे?
माझं व्हिजन एकच आहे, प्रत्येक गावातला रस्ता, प्रत्येक गल्लीतला रस्ता, तिथल्या पाण्याचा प्रश्न असेल, शैक्षणिक जे अनेक प्रश्न असतील, जे अनेक ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत पण माझ्या गटामध्ये जे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत ते पोहोचत नाहीत. माझा लाभार्थी कुठेतरी कमी पडतोय, कारण तिथं त्या ज्या जे डॉक्युमेंट लागतात त्या डॉक्युमेंटची पूर्तता तहसील कार्यालयामध्ये होत नाही, त्यांना अनेक हेलपाटे मारावे लागतात. असे किरकोळ किरकोळ अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नाकडे तरी मी प्रामुख्याने लक्ष देईलच, पण जे जे रोजच्या जीवनामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी असतील त्या देखील मी प्रामुख्याने सोडवेल. आणि मी विश्वासानं तुम्हाला सांगतो, जर मला माझ्या पक्षानं, महायुतीनं, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपले दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय प्रशांत मालक, आमच्या शिवसेना पक्षाचे महेश नाना साठे, या सर्वांनी माझ्यावर विश्वास एकदा टाकून बघावा आणि त्या विश्वासात मी नक्की पात्र ठरेल. तुमच्या ज्या ज्या तुमच्या माझ्याकडून अपेक्षा असतील, म्हणजे जनतेबद्दल ज्या तुमच्याकडून माझ्या अपेक्षा असतील, मी सर्व आशा पूर्ण करेल, सर्वसामान्यांसाठी पूर्ण वेळ काम करेल. अशा कार्यकर्त्याला आपण एकदा संधी द्यावी ही माझी पक्षाकडे देखील विनंती आहे आणि महायुतीला देखील मी विनंती करणार आहे.
समजा मी जर निवडणुकीत उभा राहिलो तर मतदारसंघातल्या माझ्या जिल्हा परिषद गटातल्या सर्वांगीण विकासाचं व्हिजनही माझ्या डोळ्यासमोर असणार आहे आणि मी सर्वसामान्यांचं काम करेल असा आशावाद यावेळी नितीनजी काळे यांनी बोलताना व्यक्त केलेला आहे.